Welcome, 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 welcome P K, welcome. हो, शुभरात्री, शुभरात्री, गुड नाईट. हो, आत्ताच जेवलो. आज आज भरपूर लाईव्ह घेतले ना, म्हटलं आता चला आणि पाच मिनटं थांबून मग खाली जावं. हो हो आमच्याकडे बारा वाजेपर्यंत सगळं उघडं असतं हॉटेल्स. हो, you are watching live from Pune. Archana ताई आल्यात. नमस्कार काका. या ताई, चहा पितोय. हम्म, हम्म. बसलं घरातनंच घेतला लाईव्ह, म्हटलं चला. दोन नंबर लाईक केला अर्चना ताई, धन्यवाद.
हो, अर्चनाताई प्रत्येक लाईव्हला असतात माझ्या. धन्यवाद. जेवण झाले का काका? हो, आज छान. आज काकूंचा उपवास होता ना गुरुवार. हो, मस्त की फणसाची भाजी केली ती, चपाती, भात आणि भजी, भजी पापड. तर भजी मी केल्या. हो, मला येतात ना. हो, काकू म्हणलं नको भजी नको, मला भूक लागली. म्हटलं थांब मी करतो पटकन. मग पटकन भजी केली. हो, बाहेरनं आणण्यापेक्षा घरी केली मस्तपैकी. हो, कांदा भजी, बटाटा भजी सगळं येतं, पालक भजी. मस्त जेवण झालं आज भरपूर लाईव्ह. आज आराम केला, तब्येत ठीक नव्हती. मग आज सकाळी उठलो, लाईव्ह घेतला, परत झोपलो. मग उठलो दुपारी, थोडे व्हिडिओज बघितले, म्हटलं करावे व्हिडिओ, पण पाहुणे आले. हो, मित्रमंडळी आली ती. ओके, छान जेवण होते काका. हो हो, बसलोय घरामध्ये, समोर गॅलरी आहे. हे काय माझी सावली दिसते का? हा हा हा. हो, बॅटरी पण लो आहे, त्यामुळे म्हटलं बाहेर नको जायला, घरातच बसूया. हो, पाच मिनिटं थांबला तर जाऊया आपण खाली. हो, खाली बसून लाईव्ह घेऊया, कारण घरामध्ये आवाज येतो, काकू असतात घरात, बडबड नको. आपण एक दोन मिनटं चार्जिंगला लावू आणि मग जाऊया. हो, okay okay, thank you, bye bye, शुभरात्री, धन्यवाद. अर्चना ताई आल्यावर लाईव्हला बद हो. बाय काका, शुभरात्री, धन्यवाद धन्यवाद. हो, मगाचा लाईव्ह एकदम हेक्टिक झाला, अडीच तास झाला. अजून घेतला असता मी, तीन तास झाला असता, पण ते बॅटरी संपली, मग मी आलो घरी. हो, आज व्हिडिओ बनवलाच नाही. मग आत्ता आत्ता एक व्हिडिओ टाकला बघा, आत्ता आत्ता टाकला. एवढा उशिरा कधी टाकत नाही मी व्हिडिओ. मिसेसला म्हणलं व्हिडिओ करू का, म्हणले करा. मग एक केला व्हिडिओ, बघू म्हटलं. एवढा उशिरा मी टाकत नाही दहा वाजता व्हिडिओ. हो, आत्ता साडे दहा वाजता व्हिडिओ टाकला, बघू म्हटलं सकाळी. Good night, good night Deva लेंजर, गुड नाईट काका, good night, good night. Thanks for coming, thanks for joining, welcome. बघू मी जमलं तर जाईल खाली, नाही तर घरातच बसेल. हो, लूप लाईव्ह घेईल, कारण की तेवढी एनर्जी नाही आहे मला. खाली जा परत खा खाली गा गारटा आहे. हो, मी सारखं फिरतो ना. सकाळी पण मी किती चाललो बापरे. आत्ता पण मी अडीच तास चालत होतो, सकाळी दीड तास, अडीच आणि तीन चार तास, चार साडेचार पाच तास आज दिवसभर चालतच होतो मी. त्यामुळे माझं वॉकिंग भरपूर होतं, त्यामुळं माझी तब्येत फिट आहे. काका फिट अँड हिट आहेत.
बघू, बॅटरीने साथ दिली तर ठीक आहे, नाहीतर मग आपला लूप लाईव्हच घ्यावा. लाईक डन केलेत पाच, thank you, धन्यवाद. हो धन्यवाद धन्यवाद. हो चार्जिंग लावतोय ना. हो चार्जिंग लावतोय. गुड नाईट काका, good night. Thank you Archana Salunke ताई. हो म्हटलं बघू बॅटरी किती साथ देते तर खाली जाऊया. आता वाजले साडे अकरा. हो खाली मस्त की गार्डनमध्ये बसूया. चावी कुठे? चावी चावी हा. हो करतोय का, पंखा नाही चालू केला. हो मित्र, आज मोबाईलने लय त्रास दिला बाबा. हम्म.
हो, हवेत गारवा आहे थोडा. पाच लाईक झाले, धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह कंटिन्यू राहणार आहे दोन मिनिटं मित्र. चहा पितोय. झोपणार लोक. हो, बॅटरीचं बॅटरी प्रॉब्लेम देते. चालतंय चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. धन्यवाद मित्र. तुमचं झालं का जेवण? हो, काकांचं झालं जेवण. आज लाईव्ह घेतला भरपूर. आता म्हटलं चला गप्पा मारत कोण येतं बघूया. फर्निचर का माचा व्हिडिओ कधी टाक टाकायचा आहे? हो, उद्या सकाळी टाकतो. आज मी त्या यांचा टाकला ना व्हिडिओ, उद्या सकाळी टाकतो. तो एडिट करायचा राहिला थोडा, टाकतो उद्या सकाळी. आज रात्री तयार करतो, उद्या सकाळी टाकतो. हो, खाली चक्कर करू आपण. नाही काय सावली दिसते का काकांची? हो, नमस्कार दादा. दोन मिनटं थांबा, मी खाली जातोय. हो, दोन मिनटं लूप लाईव्ह घेतो, खाली जातोय मी. लिफ्टने चाल चाललोय खाली. आता माझा फेस दाखवतो, चला. हो, बॅटरीचा लय प्रॉब्लेम आहे आजकाल अप्पा दादा. Battery is giving problem, lot of problem some.
हो, बॅटरी हे काय घरात पसारा आहे सगळा. हो, welcome. हो, हे काय सगळं शूटिंग करत होतो ना. नमस्कार, लाईक डन. हो, आज ते काढायचे ते इंदुरकरचे नाही काढले, आता उद्या काढेल. हो, म्हटलं खाली जावं, जॅकेट घालून जावं. चला आपण पाच मिनटं थांबा, आपण जाऊया खाली. लाईक डन, धन्यवाद. हो, खाली आमच्याकडे बारापर्यंत उघडं असतं. लाईट बंद करू आपण. मी आलो जाऊन, चावी लावतो मी. हो मित्र, आपण खाली चाललो लिफ्टने, कुलूप लावतोय. Welcome मित्र, welcome. जेवण झालं का कल्पा दादा तुमचं?